दोन शिवसेना आणि दोन्हींचा वर्धापन दिन मुंबईत दणक्यात साजरा झाला. uddhav thackeray आणि eknath shinde या दोघांनीही वर्धापन दिन साजरा केला. पण या गदारोळात ठाकरेंचा एक शिवसैनिक चर्चेत आलाय. याचं कारण आपण पाहणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचं झालं असं की शिंदेंच्या शिवसेनेनं वर्धापन दिनाच्या सोहळ्याचे बॅनर मुंबईत अनेक ठिकाणी लावले होते आणि असाच एक बॅनर मातोश्रीच्या परिसरातही लावण्यात आला होता. हा बॅनर ठाकरेंच्या एका शिवसैनिकानं फाडून टाकलाय. या शिवसैनिकाशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी आदित्य जाधव यांनी.
नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. नक्कीच जर पाहिलं मातोश्रीवरती शिंदेचे जे काही बॅनरबाजी जी ती झाली होती ते बॅनर फाडण्यात आले. तेच बॅनर फाडणारे शिवसैनिक आपल्या सोबत आहेत. तर नेमके ते बॅनर का फाडले?
साहेब, पुन्हा एकदा सांगतो, आमाम तमाम शिवसैनिकांचं आशास्थान मंदिर हे आमचं मातोश्री आहे. त्या आमच्या मातोश्री समोर आमाम तमाम शिवसैनिकांना डिवचण्याचं काम त्या eknath shinde गटाकडून झालं, त्यामुळे तो परिणाम झाला आहे.
पण ज्या पद्धतीने ती बॅनरबाजी होते ती दर टायमाला होते, यंदा पण तीच झाली. परंतु
पण ते चारी बाजूला त्यांनी बॅनर लावले होते आणि आमच्या पक्षाचे बॅनर काढले जातात, फक्त त्यांच्या पक्षाचे eknath shinde गटाचे फक्त बॅनर राहतात, हे कुठे तर चुकीचं आहे ना.
पण भीती नाही का वाटली? म्हणजे एवढा दबाव तंत्र सुरू आहे आणि त्यामधूनच असं हे संपूर्ण चाललंय.
भीती तर साहेब कसं, आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत. आता काय अंगावाला तर घेतला सिंगाव.
पण ज्या पद्धतीने हे बॅनर फाडले आपण, हे तुम्ही स्वखुशीने फाडले, स्वतःच्या मताने फाडले की कुणी तुम्हाला बॅनर फाडायला सांगितले होते?
नाही, मी शिवसैनिक आहे म्हणून मी मला ते सहन नाही झालं, मी ते कृत्य केलं.
काय म्हणाल, काय म्हणजे शिंदेच्या शिवसेने संदर्भात राग आहे, द्वेष आहे, काय?
ते द्वेष असणारच ना साहेब. आमच्या बाळासाहेबांचं हे सिम्बॉल आणि आमच्या बाळासाहेबांना फोटो लावता का अधिकार लावता, कुठल्या नैतिकतेने लावता, हे चुकीचं आहे ना साहेब. आज आमचा धनुष्यबाण आमचा धनुष्यबाण होता, आज तुम्ही गद्दार गटाच्या हातात तो धनुष्यबाण आहे, ते बघून कुठंतरी चीड मनाला निर्माण होते.
त्या चिडेमुळे आपण हा बॅनर फाडला.
हो साहेब, नक्की.
आता कोणाचा फोन वगैरे आला का कधी?
नाही आला म्हणा अजून, अजून आला नाही, म्हणजे शिंदे गटात वगैरे कुणाचा आला नाही अजून.
पण तुमच्यावरती जर केस वगैरे झाली तर त्याची भीती नाही?
आता केस झाले तर घेऊ. आता बाळासाहेबांचा आमच्या बाळासाहेबांना आमच्या उद्धवजींना एवढा त्रास झाला, आदित्य साहेबांना एवढा त्रास झाला, त्या त्रासासमोर एवढं काय भीती नाही. मारणार तर नाही ना, कोण तर नाही करणार ना कायद्यात.
नेमका कधी फाडला होता बॅनर? नेमका कधी फाडला होता?
आज दुपारी फाडला.
आपल्यासोबत जे अ, मातोश्रीवरती शिंदेचे बॅनर जे ते झळकले होते, अ, ते बॅनर फाडणारे शिवसैनिक होते. एकंदरीत अ, त्यांची भावना जी आहे ती आपण जाणून घेतली. नेमका त्यांनी बॅनर का फाडला आणि बॅनर फाडण्याचं कारण काय आणि हे बॅनर फाडल्यानंतर त्यांच्यासोबत काय होईल याची देखील त्यांना भीती नाही. त्यांचं थेट म्हणणं आहे की शिवसेना ही जी आहे ती अ, अ, उद्धव ठाकरेंची आणि ठाकरेंसोबत जर असं कोणी केलं आणि ठाकरेंचाच अ, म्हणजे मंदिरासमोर जर, म्हणजे त्यांचं असं म्हणणं होतं, त्यांनी अ, थेट म्हटलेलं होतं की ठाकरेंच्या मातोश्रीच्या बाहेर अशा पद्धतीची बॅनरबाजी झाली तर ती फाडण्यात येईल आणि ती त्यांनी जी आहे ती करून दाखवलेली आहे. नेमकं आता यानंतर शिंदेच्या शिवसेनेच्या माध्यमातून या संदर्भात काही प्रतिउत्तर येणार का हे पाहणं देखील आता महत्वाचं ठरणार आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात Lokmat.